देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
उंदरावर बसलेला, मोठं पोट असलेला आणि सूक्ष्म नजर असलेला आणि सुपा एवढे कान असणारा. ऐकताय ना तुम्ही? लंबोदरा तुझा शोभे शुंडादंड करीतसे खंड दुष्शिनाचा, चतुर्थायुधे शोभता ती हाती भक्ताला रक्षिती निरंतर. भव्य रूप तुझे उंदीर वाहना. काय वाहन आहे? उंदीर म्हणजे कुणी सामान्य नाही बरं का, इंद्राची सेवा करणारा एक क्रौंच नावाचा गंधर्व होता आणि इंद्राची सेवा करताना क्रौंच गंधर्वानं काम चुकारपणा केला, म्हणून इंद्राला राग आला आणि रागाच्या भरात इंद्रानं शाप दिला, गंधर्वा तू उंदीर होऊन पडशील. असं म्हटल्याबरोबर इंद्राच्या शापानं क्रौंच गंधर्व उंदीर झाला आणि मग महाराज तो उंदीर अनन्यतेनं भगवान गणेशाला शरण गेला आणि म्हणून मायबापानं भगवान गणेशानं वाहन म्हणून त्या क्रौंच गंधर्वाचा म्हणजे उंदराचा स्वीकार केला. आणि अशा भगवान गणेशाला महाराज लोटांगण घालतात अभंगाच्या पहिल्या चरणावर.
घालीन लोटांगण
उरका
वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, ओ डोळ्याने पाहिन रूप तुझे, घालीन लोटांगण वंदिन चरण.
सगळे म्हणा, विठोबा रखुमाई, हा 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 हा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमा, विठोबा रखुमाई,
उरका पटपट, वेळ संपतोय.
विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमाई, रखुमा.
महाराज अशा भगवान गणेशा पुढं लोटांगण घालतात. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. अरे भगवान गणेशा बाबा रे, तुझ्या पुढं नुसतं लोटांगण घालणार नाही, तू जर मला अनन्यतेनं शरण येणार असशील तर मी तुला प्रेमानं मिठी मारीन. अभंगाचं दुसरं चरण.
प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, प्रेमे आलिंगन आनंदे वंदिना
पुढं
हे भावे ओवाळीन म्हणना भावे ओवाळीन म्हणे नामा घालीन लोटांगण वंदिला चरण
वंदिना चरण
घालीन लोटांगण वंदिला चरण.
वंदिना चरण.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
महाराज ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली हरे जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय. चला
जय जय विठ्ठल जय जय
आ बोलिले रे तुरे वेडे वाकुडे
करा क्षमा अपराध महाराज
आ नाही विचारिला अधिकार
करा क्षमा तुका म्हणे ज्ञानेश्वरा
हा ज्ञानदेव तुकाराम टाळी टाळी
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक विठ्ठल श्री
पुंडलिक वरदा विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज बोल रे बाय सब संतन की गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की महाराज की जय. मोरया मोरया.
मंडळी, भक्तिरसात नाहून तुम्हालाही खूप छान वाटलं असेलच, पण आज आपण इथेच थांबतोय आणि पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.